चला शेतकरी बंधूंनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत आलेली आहे. नमो शेतकरी आणि त्याचबरोबर PM किसान या दोन्हीचे हप्ते तुमच्या खात्यात जमा झालेले, म्हणजे एकंदरीत तुम्हाला आज त्या ठिकाणी 4000 रुपये मोदी सरकार असेल त्याचबरोबर शिंदे सरकार या दोघांचे 2-2 हजार रुपये असे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना यांनी मेसेज पाठवला. नमो शेतकरी असेल PM किसानचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता, 18वा हप्ता PM किसानचा 2000 रुपये, त्याचा सुद्धा शेतकऱ्याला मेसेज आलाय. नमो शेतकरीचा सुद्धा मेसेज आलाय, परंतु बॅलन्स चेक करता अकाउंटवर पैसे आलेले नाहीयेत. मग तुमच्या अकाउंटवर 4000 रुपये कशामुळे आले नाही ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आपण संपूर्ण डिटेल माहिती पाहण्याअगोदर तुम्ही आपले चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण नवीन केंद्र सरकार असेल राज्य सरकार ज्या कुठल्या योजना असतील या आपल्या चॅनलवर घेतल्या जाणार आहेत. तर बघा PM किसान या PM किसानचे 2000 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले याचा तुम्हाला SMS आला असेल. नमो शेतकरीचे सुद्धा पैसे, परंतु आता जो मेसेज आलेला आहे तुमचा PM किसान संदर्भात मेसेज आलेला आहे, तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा झाले असा मेसेज आलेला आहे, परंतु बॅलन्स जर चेक केलं तर खात्यात 1 रुपया जमा झाले. असं का बरं झालंय? त्याच्या संदर्भात तुम्हाला सुद्धा असं झालं असेल तर शेतकरी बंधूंनो कमेंटमध्ये सांगा की मला सुद्धा नुसता मेसेज आलाय, SMS आलाय की पैसे 2000 रुपये PM किसानचे जमा झाले, परंतु प्रत्यक्षात मी बॅलन्स चेक केलं तर पैसे अकाउंटवर 1 रुपया दाखवत नाही. याचं कारण काय ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. जो तुम्हाला खाली आपला नंबर दिसतो व्हॉट्सअपचा नंबर आहे, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. बघा SMS आलाय म्हणजे केवळ मेसेज आलाय की तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते पैसे जमा झालेले आहे. मग आता कुणाला जर पैसे मिळाले नसतील तर आता करायचे काय? मेसेज तर आलाय तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा PM किसान योजनेचा जो तुमचा 18वा हप्ता आहे तो मिळालाय. नमो शेतकरीचा अजून त्या ठिकाणी अपडेट आले नाही, पण एकंदरीत दोन्हीचे मिळून तुमच्या खात्यात 4000 रुपये जमा होणार आहे. जे काय आपल्याला स्क्रीनशॉट पाठवले आहेत त्याच्या संदर्भात बघा असा तुम्हाला मेसेज आलेला आहे. तिथं बघा जे कुठले PM किसानचे असतील ज्यांना पैसे मिळतात त्या शेतकऱ्यासाठी या प्रकारचा एक SMS आला. एक सेकंद बघा या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. हा बघा पाहिले का, PM किसान योजनेचा 18वा हप्ता म्हणून तुमच्या बँक खात्यात पैसे 2000 रुपये जमा करण्यात आले आहेत. आशा आहे हे तुम्हाला तुमच्या शेतीच्या गरजेमध्ये मदत करेल आपला नरेंद्र मोदी. असा तुम्हाला SMS आलाय आणि तुम्ही तुमच्या अकाउंटवर पाहताय तर पैसे तर नाही आले. मग तर अशा वेळेस तुम्हाला तुमची eKYC करायची.
OTPच्या थ्रू करू शकता, थंब थ्रू करू शकता. घरी बसल्या सुद्धा तुम्हाला OTP आला त्या OTP through सुद्धा काय करू शकता तुम्ही ई-KYC करू शकता. ई-KYC केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये नरेंद्र मोदी म्हणजे PM किसानचे 2000 रुपये आहेत, हे 2000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला जर असा मेसेज आला असेल तर ई-KYC करणं बंधनकारक आहे. त्याच्याच बरोबर मेसेज आलाय पण पैसे आले नसतील तर, आणि जर पैसे तुमच्या खात्यात जमा झाले असतील तर अजिबात तुम्हाला गरज नाहीये. 4000 रुपये जे तुमच्या खात्यात जमा झाले नसतील तर तुम्हाला ई-KYC करणं बंधनकारक आहे. ई-KYC जर नाही केली तर तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे येणार नाही. असा जो मेसेज दाखवलाय तो मेसेज सगळ्या शेतकऱ्याला आलाय का, तर नाही. हा फक्त अशा शेतकऱ्याला आलेला आहे ज्या शेतकऱ्याच्या, हा सगळ्याला आलाय, परंतु पैसे कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा नाही झाले, ज्या शेतकऱ्याने ई-KYC केली नाहीये त्या शेतकऱ्यांना काय झालेलं आहे, पैसे जमा झाले नाही. त्यामुळे तुमचे पैसे जर तुम्हाला जमा व्हायचे असेल किंवा तुमच्या अकाउंटवर 2000 पाहिजे असतील तर त्यासाठी जवळचं CSC centre असेल, तुमच्या गावामध्ये असेल, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मोबाईल OTP through सुद्धा ई-KYC करू शकता. आणि तुम्हाला नमो शेतकरीचा जो 2000 आणि PM किसानचा 2000 असे 4000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. त्याच्यामुळे काळजी करू नका. आपल्या या व्हिडिओला सगळ्या महिलांनी, ताईंनी, दादांनो, शेतकरी बंधूंनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जी नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी पोहोचेल. ओके, चला, अधिकृतपणे मेसेज दाखवला, सेम तसा तुम्हाला मेसेज आलेला आहे, त्यामुळे घाबरू नका, काळजी करू नका की मेसेज आला आणि पैसे कुठे गेले. पैसे कुठे जाणार नाही, तुमच्याच अकाउंटला येणार आहेत. ई-KYC करा, पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. ठीक आहे.